ए माकडा, तुला माझ्याकडे यायचं असतं का? हो रे, हा हो तिकडं, हो तिकडं.
सामान काढतोय ना याच्यातलं काय काय आणलं.
अरे वा बाप, काय आणलं रे ते? काय मम्मी?
किती ग्रॅमची?
ती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही म्हणाल असं काय करतोय आता, तर कसं आहे माहिती आहे का, जो समोरचा जो शूट आहे, हा व्हिडिओ जो आहे तो आज जरा गडबडीमध्ये आणि काहीतरी टेन्शनमध्ये आज घ्यायचं विसरून गेलो होतो. तर तेच आज मी आता जरा बाहेर होतो आणि म्हटलं ते व्हिडिओ आता आपला 4चा जो आहे लाईव्ह करावा लागतो, त्यामुळं तुम्हाला पण मिस्टेक नको व्हायला की काय प्रॉब्लेम झाला फॅमिलीमध्ये आणि काय नाही. तर बघा तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये सगळं काही कळेलच काय केलं काय नाही. तर आज काहीतरी स्पेशल आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तर बघा. काय बाई, लाईट आली?
हा.
काय लाईट आली काय?
लय गरमी वाली.
हा?
कशाची दुपारी आली लाईट.
लय गरमी वाली.
दुपारी आली.
आली.
ए माकडा, तुला माझ्याकडे यायचं असतं का? हो रे, हा हो तिकडं, हो तिकडं.
सामान काढतोय ना याच्यातलं काय काय आणलं.
अरे वा बाप, काय आणलं रे ते? काय मम्मी?
डब्बा.
ते काय आहे ते?
म्हणे काय काय आणलं बघितलं का तो? हा?
अहो तुम्हाला भांडे घासायला साबणी आणल्या.
आता घासाला पाय घासाला.
ती तांबारी.
हा, पितांबरी आणली का? हा, हे काय पण
अजून आहे ना त्यात काहीतरी? अजून आहे काहीतरी त्यात?
आहे ना.
काय?
काय काय हे काय काय आहे?
अरे काढ काढ काढ. काढलं का? अरे बापरे, त्याला काढलंच नाही कोण. पिल्या
काय आणलं रे?
पिल्या बघ काय
साबणी आणल्या.
ते पाकिट बघ ना, तुला आणलं काय त्यात?
काय आहे तुला? अगं, हे ते पोरग.
घे घे ते घे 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 घे
माय घे ग माय, घे
काय लेकराचं.
घे घे.
ग माय, घे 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 घे.
उंच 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 ना.
ए, तुम्ही ओरडू नका ना रे, ते रडतं ना.
नाही ग मा
आदळ.
काय बोल बोलपा बोलपा.
दमायला लागलं, पण ते माणूस बोलले की तसं करतो ते. तुला वाटत असं त्याला काय पाडलं नाही कोणी काय.
दणकन वाजलं ना ते.
मग वाजतच असत.
मग कशाला तुला ती पिशवी घ्यायची? हा नाटक्या आहे का? तेच पाहिजे त्याला. दे बाबा दे.
हा घे घे. हेच पाहिजे, तेच पाहिजे, त्यालाच पाहिजे.
आहे का पडतो अजून.
उचल.
काय त्यात पाय ना,
काय तर हातात दिसायला मला.
त्यात पाय.
काय पावटे असणार आहे, दुसरं काय असणार आहे? पाय म्हणे, पाय बरं याच्यात काय आहे?
बघा लवकर लवकर बघा काय आणलं तर.
पाकिट देऊ का तुला?
हा.
थांबे, घे घे घे.
बघ बघ काय आहे त्यात. नीट खोल, नीट खोल, पडन ते.
नुसती डबी आहे.
खोल खोल पाय काय आहे?
काय
आहे दाखव दाखव इकडे दाखव.
काय माहिती.
हे? इकडे पाहिजे.
अरे बापा, जिलेबी.
हे? काय बघ, हातात घालून यायचं आणि अजून म्हणायचं की याच्यात काय आहे बघ.
हा.
बघ बघा बघा.
बघा काय आहे ते. नकली आणलेलं, नकली.
नकली नाही, ती ही असली आहे. सांगायचं ना मला तिथं शहर ते काका कमी केलं असतं ना.
आलता ना द्यायचा भैयाला फोन.
आणि तू काय मग नंतर आम्हाला सांगायचं खरी.
माझ्या लक्षातच नाही, माग ते बोलले होते ना मला कधी आलेच भेटायला, पण ते माझ्या लक्षात नाही.
मग
झाले असते तेवढेच 1000-2000 कमी, पण काय करते आता, जाऊ दे.
किती ग्रॅमची?
ती 5.25.
5.50, 5.5.
5.5 ग्रामची.
भाव काय आहे? रेट?
काहीतरी होता आज 8,600, 88,600.
कमी झाला असतं ना. बोलला मला तर म्हणायचं.
हे बघ, चांगली का?
आणि मग कानातली बाळी?
कोणती? राजमुद्रा.
हम्म.
आ.
कानातली बाळी.
ती पहिले अंगठीन बाळी काढून हे केली ना मग आता. पहिले अंगठीन ती काढून हे केली ना.
ही केली का?
चांगली का?
हं. बट्टा नसतो याच्यात?
थोडंफार असतं नाही, 22 असतं. 22 असतं, 22. काय तुला डब्बा खायचा माझा? डब्बा खायचा? काय देऊ तुला?
काय नसतं, रिकामं पाकिट खोलायला लावलं आपल्याला.
<laughs>
हा म्हणे ते इकडे यायला म्हणून.
ए पिलो, पिलो काय करतो? अशी माळ नसते खात, आपल्याला आता फोटोशूट करायचा आहे. हे पहा, तांदूळ राशीचं हे काढलंय महादेव आणि आमचा महादेव बघा. <laughs> काय करते महादेव? ओ महादेव,
तिला घे मला.
हे बघ, इधर इधर, हे वाजा, धर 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 धर, हे वाजव, हे वाजव, धर धर, वाजव, चल ना, वाजव ना. हा, ए येड्या येड्या, वाजव ना. <laughs> चल चल, बस बसा, उठून बसा, उठून बसा, उठून बसा, बस बस. हे काय केलं तू अवतार? अ हे अवतार काय केलं तू? ए इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे, काय केलं? हा, सगळं अवतार पांगून टाकायला लागलं तू, सगळ्यांना आवरून ठेवलं तर फोटो काढायचे की नाही तुला? अरे ती माळ नसते खात रे बाबा, नसते खात ती माळ. हा, समजत नाही तुला काय? ए येड, ए ए ए नको, ती माळ फिट व्हायला लागली तुझ्या गळ्यात करू. हा, ती फिट व्हायला लागली, थांब.
लंबी कर, लंबी करायला ती.
चला लवकर आवरा बरं. हा बा, सगळं सगळं बनवून घेईल.
ए चला ग.
अरे बाप, महादेव महादेव, गिरो मत. <laughs>
कुठे आहे? चला पटकन.
त्याला आणलं फुल चोरून. ए, ते मोत्याच्या माळ्या वर असले तर आणते का
चोरून आणलं तुम्ही फुल?
सरस्वती तुझी नाही कोणाची तरी?
जाऊ दे, देवासाठी चोरी केली काय होत नाही. नाही किलो
जरा
ए पिलो इकडे तू सगळ्याला परेशान करून टाकायला बाबा.
याला पकड.
अरे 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 कुठे गेली?
अरे बाप, अरे बाप, अरे बाप.
ते चांदीचे पाट दे बाबा.
कशाच पान आहे?
चांदी पाट.
चांदी पाटाची.
मी अवतार पाय रे कसं करायला.
लयच खराब करताना ताई सर्दी झाली.
हा ना. अरे बाप, आई ए पिल्या पिल्या.
ए
अरे अरे ते पान <laughs> काही पण खातो का येड?
ती माळ दे ना त्याच्या हातात.
ए महादेव, कोणते महादेव?
त्याच्या गळ्यातलीच. तुला दाखव, तुला दाखव ना, त्याला दाखव ना.
अरे महादेव आले खाली.
हे महादेव आले, महादेव.
महादेव झोपडी मा
बम बम बोले.
ए ए ए येड, चुप, उठ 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 उठ.
मा तोंडात घालून दे. सगळे दुकान.
हम्म.
ए वाम, ए वाम, ए वाम, इकडे इकडे.
हम्म.
ते आजी बोलवलं तुला, आजी आजी बोलवलं.
गो बोले बम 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 बोले.
जाय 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 जाय.
काय ते काढ रे पान.
ए ए येड्या, काय करू रे असं?
बसला रे.
अरे काय करू रे?
ए बरोबर आहे का?
हा हो. अरे पिलू नको ना पिलू. वहिनी सांभाळ बरं याला, सांभाळ.
असं होय पिल्लू.
इथं सरका.
ते अजून काही साज घालू देईन का आता? ती पा धोती कोणती कुणीकडे गेली मिळ नाही.
नुसतं टोपलं ते मोर.
खतम, सगळं पांगून टाकायला देऊ.
काय हा मला
ते कसं आहे
इकडे बघ अंकल कर.
काय बघतो ते अंकलकडं, काय नाही ते वरच बघत नाही तुम्ही त्याला कृष्णाचा टोप घाल राहिले. <laughs> इकडे बघ.
अंकल हे बघ.
हा हा, इकडे बघ, इकडे बघ.
हे धर, हे घे ना, हे घे.
<laughs>
पांढरे फुलं होते ना याच्यात, एक एक मांडा.
धर.
एक कृष्ण.
मी त्याला भस्म आणि अष्टगंध त्याला.
आता काय माझ्या कृष्ण आहे.
होय?
<laughs>
हा.
फुलं
त्रिशूळ आहे.
गेली गेली मोत्याची माळ गेली.
मांडायचे एक एक.
अरे बाप रे, जे येईन ते डायरेक्ट तोंडात.
ए याला एक एक फुलं मांडायचे फक्त तोरण लावले.
हो, लावू देतो का बघ.
एक एकच मांडा.
बापरे, कमरपट्टा. इकडे बघ. ए काय करायला तू? अरे बाप, अरे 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 अरे, तिकडं त्याला ते याच्याकडे जायचंय ते.
पिलू इकडे बघ अंकल कड.
ये गुंडा, ये गुंडा.
अरे ते अंकल काय म्हणाले?
हो हो हो.
काय घेतली तर
<laughs>
काय घेतलं का?
आई याला धरा ना थोडं.
थांब आता, एकदा मला प्रोग्राम करू दे, थांब.
और और और.
त्याला धरायला लाव ना बाईला.
वाव, खूप छान.
होय. नाही, इथंच पाहिजे ते, तुम्हीच इकडे या. ते बघा अंकल.
बाई थोडंसं अलीकडे एक ते
सांभाळा बाई, सांभाळ याला.
किती जण आवरावं लागते त्याला एकट्याला.
चला मित्रांनो, थोड्या वेळात ते आवरून घेतो सगळं आणि तुम्हाला भेटतो. तर आता आमचा कृष्ण महादेव रेडी झालेला होता. आता त्याला एक तर त्यांनी काय केलंय, कृष्णाचा टोप पण घातलाय, प्लस त्यामध्ये एक मोरपंख पण लावलाय आणि बाकीचे माळ पण आहे आणि ते डोंगर वगैरे पण आहे. तर हे सगळं आता महादेव आहे का कृष्ण आहे, तुम्हीच बघा कसं शूट झाला तर, कारण की तो काही ठेवत नाहीये सगळं.
नीट नीट लाव, नीट लाव म्हणे.
हा गॉगल घाल ना पिल्लू, पिल्लू गॉगल घाला.
तिकडे बघा अंकल कर.
अरे ते उलटा व्हायला, <laughs> उलटा ना घालू.
एक घेतलं.
अरे त्याला हा हे बघ, आमच्या पिल्लूचा गॉगल आहे एकदम मस्त. आणि हा महागडा गॉगल आहे, सगळ्यात महागडा जगातला.
अरे काढ ना फोटो, काढ ना.
तर बघा कसा आहे आमचा पिल्लू. पिल्लू काय करतो बाय? तर बघा ही अशी नॉर्मल सजावट केलेली आहे. इकडे महादेव काढलेला आहे, इथं मोरपंख लावलेला आहे, हे असं सगळं काही.
आता त्याला झोपे तिथं आडवं झोपे, झोपे त्याला तिथं आडवं आडवं झोपे.
हा झोप. आणि तू राहील का बरं वाटतंय?
हा हा, चल लवकर घे आता, लवकर घे. हा, हे रुमाल घे.
पिलू पिलू वर बघ, पिलू पिलू इकडे बघ. वाव छान. चला आपले रनिंग मध्ये फोटो पण निघले. चला एकदा वाजवा, हे वाजवा. अरे गेलं, अरे अरे गेली. वाव छान छान.
ते नीट कर ग,
ते नीट करा, नीट करा ते.
नीट कर ग. मी धरते तर. ते खाऊ नये वागा, वागा खाऊ नये. हा.
वाघ एवढा हुशार नाहीये मम्मी.
नीट केलं का ते पुढचं? चल घ्या.
काय पिलं तू, सगळं हे करून टाकलंय. हेट चल इकडे बघ, इकडे बघ. वाव छान. इकडे बघ, चल मोबाईल मध्ये बघ, मोबाईल मध्ये जरा हास. ए नाही हसत नाही, फोटो काही व्यवस्थित निघत नाही. चलू द्या, बस त्याला उभा, आता आपण शूट करून घेऊ. तर मित्रांनो हा जो बनवलेला आहे सजावट कसा वाटला नक्की सांगा, कारण की थोडे फोटो शूट करायचे होते त्यामुळे हा सगळा सजावट केलेला होता.
असं टाक, असं टाक इकडे तोंड कर. हा,
आणि आता मी फोटो वगैरे शूट करतो. चला भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये.
बसून घ्या. तो जवळ देऊ का?
तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा,
आपलं किती केलं आम्ही?
अरे पिले
मुलीला काय हुशार आहे.
लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धर ग. ते मनी नाही, मनीच्यापेक्षा जास्त हुशार.
Bye bye.